नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. 5 दिवसात वडगाव शेरीचा पाणी प्रश्न सोडवा, अन्यथा गाठ माझ्याशी, अजित पवार. पुढील 5 दिवसात वडगाव शेरी परिसरातील पाणी प्रश्न सोडवा, अन्यथा गाठ माझ्याशी आहे, असा निर्वाणीचा इशारा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. पुणे विमानतळ येथे महापालिका आणि पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक ते बोलत होते. वडगाव शेरी, विमाननगर, खराडे आणि चंदननगर परिसरातील नागरिकांना गेल्या काही महिन्यांपासून पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. याकडे प्रशासनाने लक्ष वेधण्यासाठी माजी नगरसेविका उषा कमळकर यांच्या नेतृत्वाखाली नुकतेच महिलांनी उपोषण केले होते. यावेळी माजी आमदार सुनील टिंगरे यांनी दूरध्वनीवरून अजित पवार यांच्याशी संपर्क साधून परिसरातील पाणी प्रश्नाबाबत त्यांना माहिती दिली होती. यावेळी अजित पवार यांनी पाणी प्रश्न लवकरात लवकर सोडवण्याचे आश्वासन दिले होते. त्यानंतर महिलांनी आपले उपोषण मागे घेतले होते. वडगाव शेरी परिसरातील पाणी टंचाईच्या समस्येबाबत आढावा घेण्यासाठी अजित पवार यांनी पुणे विमानतळावर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले आणि पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी पाणी टंचाईवर चर्चा करण्यात आली. परिसरातील पाणी प्रश्न लवकरात लवकर सोडवण्याचे आदेश त्यांनी यावेळी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना दिले. एवढ्या न थांबता पाणी प्रश्न न सोडवल्यास गाठ माझ्याची आहे, अशी तंबीही त्यांनी अधिकाऱ्यांना दिली. माजी आमदार सुनील टिंगरे, पाणी पुरवठा विभागाचे मुख्य अभियंता नंदकुमार जगताप, एकनाथ गाडेकर, माऊली कमळकर, बापू कमळकर आदी या वेळी उपस्थित होते. वडगाव शेरी परिसरात गेल्या 5 वर्षात कधीही पाणी टंचाई प्रश्न उद्भवला नाही. महापालिकेचे अधिकारी आणि टँकर माफिया संगनमताने या भागात कृत्रिम पाणी टंचाई निर्माण करीत आहे. आयुक्तांनी करून दोषींवर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल. सुनील टिंगरे, माजी आमदार. प्रतिनिधी सतीश कांबळे सोबत Thalak ghadamod.